केलं का एक पाप जातं, एका तीर्थात स्नान केलं का एक पाप जातं, त्याचं ते दुःख कमी होतं. आता एवढ्या तीर्थाचं मग आम्हाला स्नान घडणं अशक्य आहे. एवढ्या तीर्थाचं स्नान घडणं तुम्हाला अशक्य आहे, यासाठी तुम्ही एक गोष्ट केली पाहिजे. पवित्र तुळशीची माळ घातली का होता एकची स्नान सकळ तीर्थाचे मार्जन असं आहे. तुळशी काष्टाची माळ गळा घालावी निर्मळ, होता एकची स्नान सकळ तीर्थाचे मार्जन. सगळी साडेतीन कोटी तीर्थाचं स्नान फक्त तुळशी माळ घातल्यानंतर घडतं. आपली संसारातली दुःख कमी होतात. मी एका राजकारणी घराण्यातून आलेलो आहे, पण माझ्या घरात पहिली माळकरी आमची आई झाली. आमची आई माळकरी झाली म्हणून मी माळकरी झालो, आणि मी माळकरी झालो म्हणून हा सप्ताह झाला. मी नाही केला तो सगळ्यांनी केला. जर माझी आई माळ घालत नव्हती तर मी माळ घालत नव्हतो, मी माळ घालत नव्हतो तर ह्या सप्त्यात मी काही येत नव्हतो, कोणीतरी केला असता. आणि म्हणून सगळं महिलांना विनंती की महिला हा घरातला मुख्य केंद्रबिंदू राहतो. बाईच्या संस्कारावर घराचे संस्कार अवलंबून असतात. म्हणून सर्व महिलांना विनंती की आतापर्यंत मागं झालं ते काय असो हो, मागील केले पाहू नका पुढे जामीन आहे तुका. हो, तो आधी जरी दुराचारी सर्वोत्तमची अवधारी जैसा बुडाला महापुरी न मरतू निघाला. आणि म्हणून आपण पवित्र तुळशीची माळ घाला, एवढीच आपल्याला विनंती आहे. तुळशी माळ घातल्यानंतरचे काही नियम आहेत. एक, मांस खायचं नाही, अंड सुद्धा खायचं नाही. कोणीतरी सांगितलं की अंड शाकाहारी, त्याला कोपरापासून नमस्कार मारा. अंड शाकाहारी आहे की नाही आमचा विषय नाही, पण आमच्या हिंदू संस्कृतीत ते मान्य नाही. आम्ही अहिंसावादी धर्म आहे आपला, आणि म्हणून मांस, मच्छी, अंड हे काहीही खायचं नाही. एक दुसरी गोष्ट, मद्यपान करायचं नाही, दारू प्यायची नाही. तिसरी गोष्ट, तंबाखू खायची नाही. आपण माळ घातल्यानंतर पांडुरंगाचे जप करणार, त्या मुखामध्ये पांडुरंगाचं नाव आल्यावर पवित्र ते पवित्र तो देह वाणी पुण्यवंत होते. आणि त्या पुण्यवंत वाणीमध्ये आपण तंबाखूचा विडा ठेवणं फार लाजीरवाणी गोष्ट आहे. तंबाखूवाला मनुष्य पाहुण्याच्या तोंडावर बोलू शकत नाही, कारण त्याच्या तोंडातून तंबाखूचे छिटे बाहेर पडतात. गुटखा एक खायचा नाही मला. गुटखा खाणारा मनुष्य चार माणसात बसूच शकत नाही, तर थुकाने उठावं लागत, तोंडातून थुंकी उडते आणि तोंडाचा भला घाण वास येतो मला. आणि म्हणून गुटखा खाऊ नका, तंबाखू खाऊ नका, बिडी ओढू नका, गांजा ओढू नका, एवढी विनंती. मांस खाऊ नका, मच्छी खाऊ नका, अशी सर्वांना विनंती आहे.
तुळशी माळ घातल्यानंतर सर्वप्रथम आता मी फक्त नियम सांगतोय, बारीक ऐकून ठेवा. सकाळी उठलं का स्नान करायचं. स्नान केल्याशिवाय स्वयंपाक करायचा नाही. उठल्या उठल्या पहिलं सगळं घर झाडून काढायचं. पारोस काढणं म्हणतात त्याला. आमची आई आजूकही घर झाडल्याशिवाय स्वयंपाक करून देत नाही सुनांना. दोन सुना आहेत, म्हातारीच्या धाकाने वाळून गेल्यात बार अजून आजूकही म्हातारी बिगर आंघोळीचा स्वयंपाक करू देत नाही घरात कोणाला. आणि म्हणून तुम्ही सुद्धा घरातून सकाळी उठलं का पहिलं घर झाडून काढायचं, मग स्नान करायचं. स्नान झाल्यावर घर झाडायचं नाही. पहिलं घर झाडून काढायचं, पारोसं काढायचं, मग स्नान करायचं. स्नान झालं का लगेच देवपूजा करायची. प्रत्येक माळकऱ्याच्या घरी देवघर असलं पाहिजे आणि त्याने देवपूजा केली पाहिजे. खाली बस तू, कशाला राहिला, खाली बस. आणि मग देवपूजा करायची. देवपूजा झाली की तुळशीला पाणी घालायचं. आपल्या दारात तुळस असली पाहिजे. या महाराष्ट्रात काही संप्रदाय आहेत, ते म्हणतात दारात तुळस नसली पाहिजे, त्यांचं ऐकायचं नाही. जयाचे दारी तुळशी वृंदावन, धन्य ते सदन वैष्णवाचे. वा, हे नाथ महाराजाचं ऐकायचं, येड्याबुवांचं ऐकायचं नाही, दुसऱ्या संप्रदायाचं ऐकायचं नाही. नाथ महाराजाच्या गाथ्यामध्ये तुळशी महिमा नावाचं एक प्रकरण आलंय, तेवढं वाचून काढा. एकनाथ महाराजाचा गाथा घरी घ्या. दयाचे द्वारी तुळशी वृंदावन, धन्य ते सदन वैष्णवाचे. तुळशी हा हे असं झाड हे दिवसाही आणि रात्रीही कार्बन डायऑक्साईडच घेतं, ऑक्सिजन सोडतं. आणि म्हणून दारात तुळस हा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. वा, दारात तुळस असली पाहिजे. स्नान झालं का देवपूजा करायची, देवपूजा झालं का पहिलं तुळशीला पाणी घालायचं. आणि सूर्यनारायणाला अर्घ द्यायचे. सूर्यनारायणाची बारा नावं आहेत, तेवढी लिहून घ्या. आपण लाईट वापरतो, त्याचं बिल देतो, पण सूर्यनारायणाची फुकट लाईट वापरतो, त्याचं बिल दिलं का कोणी? तर त्याचं बिल हेच, रोज सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आणि त्याची बारा नावं घ्यायची. कोणी म्हणाला आम्हाला सुतक असल्यावर देवपूजा कशी करायची? तीन दिवस जर देवपूजा केली नाही तर देवघरात देवत्व राहत नाही. मग काय करावं? ज्या बेटाला सुतक नाही त्या बेटाचा माणूस बोलवायचा आणि देवपूजा करायची, ध्यानात घ्या. आणि शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि रोज मात्र घरी आपल्याला सुतक नसेल त्यावेळेस आपण पूजा करायची. आणि घरचा स्वयंपाक झाला का पहिला देवघरात मांडायचा, त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायचं. तुळशीचं पान ठेवलं तरच देवाला नैवेद्य मान्य होतो, नाहीतर मान्य होत नाही. तुळशीचं पान ठेवायचं, देवा पहिलं तुम्ही जेवा, नामा म्हणे देवा तुमचे तुम्ही जेवा, प्रसाद होतो देवा सेवकाशी. स्वयंपाक झाले आणि स्वयंपाक करताना खायचं नाही. बऱ्याच बायांना शेंगदाणे भाजी झाले, शेंगदाणे खायचा ना आधी बाई तू निवांत खात बस ना, स्वयंपाक करताना काही खायचं नाही, केलेला स्वयंपाक पहिला पांडुरंगा पुढे मांडायचा आणि मग आपण जेवायचं. आपल्या घरात देवघरात पांडुरंगाचा पांडुरंगाने रुक्मिणीची मूर्ती पाहिजे. त्या मूर्तीला टुमदार कपडे शिवून घ्या. आणि आपल्या घरात ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय आणि सोपानदेव, Saswad मध्ये प्रत्येक घरी सोपानदेवाचा फोटो असलाच पाहिजे महाराज. वा. आणि समोर तुकाराम तुकाराम जपयंत्र घेतलंय, ते देवघरात कनेक्शन घ्यायचं आणि ते जपयंत्र घेऊन जा, तीनशे रुपये किंमत आहे. देवघरात सारखं तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम. आपल्या घरात तुकाराम महाराजांचा जप तीनशे पंच्याहत्तरव्या या पर्व काळाच्या दिवशी सुरू झाला पाहिजे. आपल्या घरी प्रत्येक घर प्रत्येकाने ते तुकाराम तुकाराम यंत्र घेऊन जा. लोकांच्या घरात दुसरेच मंत्र वाजत येत, अरे इथं गाथ्यात प्रमाणे तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, पुण्यवंत भावे घेता सज्जनाची नावे. सज्जनांच्या नावाचं मोठं पुण्य आहे. निळा म्हणे ज्यांच्या नामे करिता घोष, ना तळती दोष कळी काळाची. आणि म्हणून प्रत्येकाच्या घरी तुकाराम तुकाराम यंत्र देवघरात ठेवायचं. पूजा झाली, तुळशीला पाणी घालायचं, वाडवडिलांचं दर्शन घ्यायचं आणि तीन व ध्यानात धरायचे. व व व. पहिला व वाचन. आपल्या घरी गाथा आणि ज्ञानेश्वरी असली पाहिजे. गाथ्याची एक दहा बारा पानं रोज वाचायची, ज्ञानेश्वरीची दहा बारा पानं रोज वाचायची. माझी आई माझ्याकडून घरी शिवलेला अमृत, नवनाथ ग्रंथ याची पारायण करून घ्यायची. म्हणून मी आज तुमच्या पुढे बसलोय मला म्हणून. आणि तुम्ही तर पारायण करायचं, पण सुट्टीच्या वेळेत मुलाला कोण पारायण करून घ्यायचं मग? वा, पारायण करून घ्यायचं. तुम्ही गाथा, ज्ञानेश्वरी आणि हरिपाठ मात्र रोज मानायचं. उलट तुम्ही स्वयंपाक झाला का देवघरापुढे स्वयंपाक ठेवायचा आणि घरातली सगळी माणसं एकत्र बसवायची आणि हरिपाठ घ्यायचा आणि सगळ्यांनी एकत्र जेवायचं. बाप जेवण जातो आणि मग पोरग जेवत आणि पोरग जेवल्यावर मग आई जेवते. जगा जगा ना तुम्हाला संसाराची अक्कल नाही. सगळ्यांनी एकत्र जेवायचं आणि एकत्र हरिपाठ घ्यायचा. स्वयंपाक झाला का हरिपाठ घ्यायचा आणि मग हरिपाठ झाला का तो प्रसाद होतो संध्याकाळी आणि मग जेवायचा. एवढे एक अर्धा तास संध्याकाळी द्या, तुमचा संसार सुखी होईल. फक्त आपल्या एवढा एक मंत्र आहे का मला. वा, रोज हरिपाठ घेऊनच जेवायचं घरी. वा, वाचन पहिला व गाथा ज्ञानेश्वरी हरिपाठ वाचन. मग तुम्ही म्हणाल वाचन सांगितलं मग पेपर वाचित जाऊ, पेपर नाही, गाथा ज्ञानेश्वरी हरिपाठ याचं वाचन करायचं. व्रत एकादशी आणि सोमवार धरायचं. एकादशी वारकऱ्यांनी केलीच पाहिजे. पंधरा दिवसा एक एकादशी कार्य न करशी व्रत असा, काय तुझा जीव जातो एका दिवशी फराळाच्या मिशे धनी घेशी. आणि म्हणून एकादशीच्या दिवशी सगळी पाप अन्नाच्या आश्रयाने बसलेली असतात. जो एक जो एकादशीच्या दिवशी जेवतो तो जेवत नसून पाप खातो असा अर्थ आहे. आणि म्हणून एकादशी धरली पाहिजे.
आपल्या भारताचे प्रसिद्ध अंबानी शेठ म्हणून येतात, हे दर एकादशीला दिवसभर काही खात नाहीत. का? का ते म्हणतात की विज्ञानाने असं सांगितलं की पंधरा दिवसाला एक दिवस पोट रिकामं ठेवलं पाहिजे. वा, असं आहे महाराज. कोण? अंबानी शेठ. त्यांना कळतं एकादशी धरावं आणि काय माळकरी म्हणते <laughs> मग साखर झाली, तू ह्याच्यात मुळे मारणार आहे, लवकर जगणारच नाही. हा, एकादशी धरायचीच. हा, आणि गृहस्थी माणसाने सोमवार धरायचा. ब्रह्मचार्याने धरणं तर काय अवघड नाही, पण गृहस्थी माणसाने सोमवार धरायचाच. रविवार धरायचा नाही, शनिवार धरायचा नाही, पुनव धरायची नाही, आमुषा धरायची नाही, शुक्रवार धरायचा नाही, मंगळवार धरायचा नाही. अंगातवाल्या बायाचं कमी ऐकायचं जरा. व्रत करा एकादशी सोमवार, कथा पूजन हरिजागर, पुण्य ते असे गाता नाचता फार, पुन्हा बोलीला संसार नाही नाही सत्यत्वे. आहा आहा रे बा. तुकाराम महाराज म्हणतात मी सांगतो ते सत्य माना, सत्य माना रे सकळ. एकादशी आणि सोमवार, सोमवार धरला का रविवार धरल्याचं पुण्य लागत, कारण महादेवाचाच अंश अवतार खंडोबा आहे. आणि म्हणून सोमवार धरला का रविवार धरल्याचा आमच्या जगन्मामा होतो ते रविवार धरायचे आणि बंद करून टाकले त्याचे रविवार धरा, सोमवार धरायचे. एकादशी सोमवार अशा बारा महिन्याच्या चोवीस एकादशी आहेत. पंधरा दिवसाला एक एकादशी येते. आणि बारा महिन्याच्या किती झाल्या? बारा दुने चोवीस. शिवरात्र एक धरायची, किती झाले? पंचवीस. शिवरात्र दुसऱ्या दिवशी सोडायची. नरसिंह जयंती एक धरायची, किती झाले? सव्वीस. वामन जयंती येईल बघा आता याच्यात कुठं भाद्रपद महिन्यात, ती एक धरायची, किती झाले? सत्तावीस. रामनवमी एक धरायची. रामनवमी रामाची फुलं पडल्यावर जेवायचं नाही. ह्या पुरंदर तालुक्यात रामनवमीच्या दिवशी अन्नदान करते. काय येडी लोक म्हणावं, ज्ञानच नाही ना. पुरंदर तालुक्यात रामनवमीचे जेवढे सप्ते सगळे जेवण करतेत म्हणा. पंगत घालणाऱ्याला सुद्धा महापाप लागत. रामनवमीच्या दिवशी फराळाची पंगत पाहिजे, अन्नदान देऊ नाही म्हणत रामनवमीला. रामनवमीला काला सुद्धा करू नये. रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी काला पाहिजे महाराज. ह्या पुरंदर तालुक्यात पाच सहा गाव आहेत की रामनवमीलाच काले आहेत त्यांचे. काय ज्ञानच नाही ना महाराज. पण या कीर्तनकारांनी शिकवलंच नाही. खरं तर कीर्तनकारांनी तारखाच नाही घेतल्या पाहिजे ज्यांच्या सत्यात रामनवमीला काल आहे. रामनवमी एक धरायची किती झाले? अठ्ठावीस. आणि एकोणतीसावा उपवास आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी, रामनवमी, शिवरात्र, वामन जयंती, नरसिंह जयंती, एकोणतीस उपवास झाले. एकोणतीस म्हणजे वीस आणि नऊ. आणि वीस आणि नऊ उपवास जो करतो त्याला वैष्णव म्हणजे वीस नऊ.
वैष्णव म्हणजे वीस नऊ, असे वीस नऊ उपवास जो करतो त्याला वैष्णव म्हणायचं. रामनवमी, हनुमान जयंती, रामनवमी, कृष्णाष्टमी, वामन जयंती, नरसिंह जयंती, शिवरात्र हे पाच, आणि बा चोवीस एकादशी आणि आठवड्याचा सोमवार, एवढे करायचे. सोमवारच्या दिवशी स्वयंपाक झाला का ताट भरायचं आणि महादेवाच्या मंदिरात जायचं. नवरा बायकोने दोघांनी दर्शन घ्यायचं, कारण नवरा बायको हे शिव पार्वतीचं रूप आहे. आणि म्हणून सोमवार संध्याकाळी सोडायचं, दिवा लागल्यावर तसं सोडायचं नाही, मध्ये सोडायचं नाही. बर, वाचन, गाथा, ज्ञानेश्वर, हरिपाठ, व्रत, एकादशी सोमवार आणि ते पाच उपवास आणि वारी. पंढरपूरचे वैशिष्ट्य आहे, वारी केलीच पाहिजे आम्हाला, पायी जायचं. पंढरपूरच्या वारीला शास्त्रामध्ये फार मोठं महत्व सांगितलेलं आहे. पंढरपूरची वारी प्रत्येकाने करायची. दोन दिवस का होईना प्रत्येकाने पायी चालायचं. नाही आठ दिवस चालता आलं तर दोन दिवस चाला, नाही दोन दिवस चालले तर निदान एक दिवस चाला, पण पंढरपूरची वारी केली पाहिजे प्रत्येकाने, एवढी विनंती. हा, सगळ्यांनी वारी करायची. बर, एवढे गोष्टी पाळा. माळ तुटली तर दोन का होईना मणी गळ्यात घालायचे, तर पाणी प्यायचं, तसं पाणी प्यायचं नाही. काही जण म्हणते मग चंद्रभागेला आंघोळीला गेलो आणि मग ती निघाली, मग पांडुरंगाची इच्छा आहे मग आणि तू हो मोकळा. आणि म्हणून मग प्रत्येकाला विनंती की प्रत्येकाने तुट माळ तुटली आणि म्हणून प्रत्येकाला विनंती की तुट माळ तुटू द्यायची नाही, नाहीतर डबल माळ घेऊन जायची, एक तुटली का एक घालायची, असं तू माळ बदलून घाल, पण तुळशीचीच घालायची. इथं बऱ्याच माळेवर बिगर विचारता दुकानं लावले त्यांनी, त्याच्या चंदनाच्या माळी येतात. आणि त्या डाव्या हाताला जो मुलगा आहे तो मुलगा इथं बोलवा, त्याने वृंदावरून माळी आणलेल्या आहेत महाराज, तर त्याच्या तुळशीच्या माळी येतात. तर तुम्ही बघा, मी तुम्हाला काढून देतो चंदनाच्या माळी कोणत्या आहेत तुमच्याकडे, तुळशीचीच माळ घालायची. वाचन, व्रत, वारी, मांस खायचं नाही, दारू प्यायचं नाही, तंबाखू खायचं नाही, गुटखा खायचा नाही, शिवी द्यायची नाही, वा आणि आई वडिलाला सांभाळायचं. बरेच माळी घालून आई सासू सासऱ्याला सांभाळायचे, आई बापाला सांभाळत नाही, जगात कशाला. हा, माळकऱ्याने आई बापाला सांभाळायचं हा नियम आहे. त्यांनी तुम्हाला जग दाखिलंय, तुम्ही नाही त्यांना जग दाखिले. आणि म्हणून सगळ्यांना विनंती की हे नियम पाळायचे. आता पुरुषांनी पहिलं या, महिला बसा थोडा वेळ, पटपट पटपट फक्त आता इथं गाथ्यावर माळ ठेवून मी घालतो. मंत्र सगळ्याचा मंत्र ramkrishnahari, ह्याच मंत्राचं जे जेवताना, झोपताना, बसताना, उठताना दुसरा मंत्र घ्यायचा नाही. बरेच जण कान मंत्र देते, छाप खोटा, अजिबात नेणे फुंको कान नाही एकांताचे ज्ञान. एकांतात जाऊन मंत्र घ्यायचा नाही.
कान फुकायचे नाही. ते लोक म्हणते तुम्ही अनुग्रह नाही घेतला, हेच अनुग्रह आहे. माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार गेला अंगीकार तुका म्हणे. कान फुकून घ्यायचा नाही कोणाकडून, कोणाकडून एकांतात मंत्र घ्यायचं नाही. त्या बुवाला म्हणायचं जेवायचं नीट हालायचं, इथं थांबायचं नाही म्हणून कदम माऊलीने देहू संस्थांचा हा नियम आहे. ramkrishnahari मंत्र कोपऱ्यात नेऊन आमच्यात मंत्र देत नाही. त्या कोपऱ्यात नेणारे बुवा भामटे येते. बर, रविवारी एकादश आल्या, एकादशी सोडायचं महत्व नाही, एकादशी धरायचं महत्व आहे. ज्या दिवशी सोमवार आणि द्वादशी एकत्र येते त्या दिवशी मात्र सकाळीच सोमवार सोडायचं. हे ध्यानात धरा, सोमवार संध्याकाळी सोडायचं, कारण त्या दिवशी द्वादशीला महत्व आहे. ज्या दिवशी सोमवार आणि द्वादशी, बरोबर आहे, आईने शंका विचारली बरोबर आहे. ज्या दिवशी सोमवार आणि द्वादशी एकत्र येते त्या दिवशी सकाळीच सोडायचा आणि दिवस मग संध्याकाळी फराळ करायचा. सोमवाराचा तिथं बाद होतो, वारापेक्षा तिथीला मोठं महत्व आहे. असे रामकृष्ण. चला पटपट पटपट इत समोर यायचं, वर चढायचं नाही, इथं यायचं, वर चढायचं नाही आणि इकडून निघायचं. इकडं आता उठू नका सगळे, उठू नका, फक्त माझ्या मागे ramkrishnahari म्हणा. सांगितलेले नियम पाळा. टोपी काढून या, टोपी काढून या, टोपी सकट मला बसत नाही.